आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे भागवत एकादशी आणि वार आहे शनिवार. तर एकादशी दिवशी प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. फक्त आपल्याला एक दिवा लावायचा आहे. भले तुम्हाला रोज देवपूजा करायला जमत नाही, रोज दिवा लावायला जमत नाही, तुमच्या मागे कामाचा व्याप आहे किंवा आणखी काही कारणांमुळे जर तुम्हाला रोज देवांची सेवा करणं जमत नसेल तर एकादशीच्या दिवशी अवश्य तुम्ही असा हा उपाय करत चला. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो. एकादशी ही जी तिथी आहे ती भगवान विष्णूंना समर्पित असते. एकादशी दिवशी आपण भगवान विष्णूंची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. नेहमी आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी एकादशीचा दिवस जो आहे तर या दिवशी आपल्याला काही जर आपण उपाय केले, भगवान विष्णूंचं नामस्मरण केलं तर नक्कीच त्याची शुभ फलप्राप्ती आपल्याला होत असते. कारण ज्या घरावर विष्णूंची कृपा असते त्याच घरावर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला अवश्य हा उपाय एकादशी दिवशी करायचा आहे. आता उद्या वार शनिवार आहे आणि एकादशी उद्या आलेली आहे, भागवत एकादशी. त्यामुळे बघा सगळ्यांनी उद्याचा दिवस जो आहे तो होईल तितकी भगवान विष्णूंचे नामस्मरण करण्यात आपल्याला घालवायचा आहे. ही जी सेवा किंवा मी उपाय सांगणार आहे तो फार अवघड नाही, अत्यंत साधा सोपा उपाय आहे, दोन मिनिटाचा उपाय आहे. नक्की तो तुम्ही करायचा आहे. तर हा उपाय केल्याने आपल्या घरामधले जे दारिद्र्य आहे ते दूर होते, अडकलेली कामं जी आहेत ती मार्गी लागतात, मुलांची पतीची प्रगती होते, स्वतःची प्रगती होते, पैसा येत नाही आहे घरात, टिकत नाही आहे, तर बघा या सगळ्या अडचणींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर भविष्यकाळामध्ये आपली जास्तीत जास्त प्रगती व्हावी यासाठी देखील तुम्ही एकादशीचा हा उपाय करू शकता. खूप साधा उपाय आहे, तो कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी उद्या एकादशी आहे तर बघा काय आपण कोणत्या गोष्टी करायच्यात, कुठल्या टाळायच्या आहेत हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर एकादशीचं व्रत जे आहे तर बरेच जण उपवास देखील करतात, पण उपवास करणं नाही शक्य, काही हरकत नाही. तर एकादशी दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठा, त्यानंतर स्नान करून घ्यायचे आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. तर अशा पाण्याने आपल्याला अंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. आता उद्या एकादशीचा दिवस आहे, त्यामुळे तुळशीसमोर दिवा लावायला विसरायचा नाही. सकाळ संध्याकाळ असा दिवा तुळशीसमोर लावायचा आहे.
कारण तुळस जी आहे ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे बघा एकादशी दिवशी तरी आपल्याला तुळशीची सेवा चुकवायची नाही. फक्त तुळशीला पाणी अर्पण करू नका, कारण तुळशीचं भगवान विष्णूंसाठी जे असलेले एकादशीचे जे व्रत आहे ते खंडित होते. त्यामुळे आपल्याला तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही एकादशी दिवशी. फक्त दिवा आपल्याला लावायचा आहे, हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर नित्यदेवपूजा तुम्ही करून घ्या, देवघरातला दिवा तुम्ही प्रज्वलित करून घ्या. कुठलीही सेवा उपाय करताना आधी देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्या, ते शक्य नाही तर हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे उंबरठ्याला. आता बघा आपण उपाय काय आहे ते बघूया. आता या उपायासाठी आपल्याला एक मातीची पणती लागणार आहे. जेव्हा आपण मातीची पणती वापरतो, मातीचा दिवा वापरतो, तेव्हा लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. मातीची जी भांडी आहेत किंवा मातीचा जो दिवा आहे तो देवी देवतांना आकर्षित करत असतो. त्यामुळे बघा आपल्याला उपायासाठी मातीची पणती वापरायची आहे. कोणत्याही उपायासाठी आधी ही पणती वापरलेली नसावी, चांगली नवी पणती तुम्ही वापरायची आहे. आता या पणतीमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे किंवा मग तिळाचं तेल तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला जोडवात टाकायची आहे, म्हणजे दोन वातींची मिळून एक वात टाकायची आहे. एका छोट्याशा डिशमध्ये थोडेसे तांदूळ घ्या आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे, म्हणजे दिव्याला आसन द्यायचं आहे. दिव्याचं जे तोंड आहे ते देवांकडे करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर तांदूळ टाकायचे आहेत, त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक तुळशीचं पान आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर एवढं साहित्य आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचे आहे. थोडेसे तांदूळ टाकायचे, चिमूटभर हळद टाकायची आणि एक तुळशीचं पान न विसरता आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर एक कापराचा तुकडा त्यामध्ये टाकायचा आहे. एवढं साहित्य आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता अशा प्रकारे दिवा प्रज्वलित केल्यानंतर हे साहित्य दिव्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. आणि तुम्ही कोणत्या इच्छेसाठी किंवा कामासाठी हा उपाय करताय ते तुम्हाला तिथे बोलून दाखवायचं आहे. तर असा हा उपाय आपल्याला उद्या शनिवारी भागवत एकादशी दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा मग तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला केला तरीही चालेल. उपाय अत्यंत प्रभावी आहे. यामध्ये बघा आपण जे तांदूळ वापरतोय तर तांदूळ म्हणजे साक्षात लक्ष्मीचं ते प्रतीक आहे.
आणि बघा, जे हळद आपण वापरतो तर हळदीमध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि तुळस जी आहे ती भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे. त्यामुळे जेव्हा आपण असा तुळशीचा दिवा जो आहे तो लावतो किंवा या दिव्यामध्ये तुळशीचं पान जेव्हा आपण टाकत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्याचबरोबर भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो. त्यामुळे नक्की एकादशी दिवशी अशा प्रकारे दिव्यामध्ये तांदूळ, चिमूटभर हळद आणि तुळशीचं एक पान असं टाकून दिवा प्रज्वलित करा. बघा, ज्या काही समस्या तुमच्या आयुष्यामध्ये आहेत, ज्या काही आर्थिक समस्या असतील किंवा नवरा बायकोमधले वाद असतील, नात्यांमधला दुरावा असेल, ते देखील संपतील किंवा जे काही अडचणी आहेत त्या दूर होतील. नक्की हा उपाय सगळ्यांनी करा. तुम्ही एकतर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, चालेल, काहीही हरकत नाही. जेव्हा कधी तुम्हाला एकादशी दिवशी वेळ आहे तेव्हा हा दिवा तुम्ही प्रज्वलित करा. दुसऱ्या दिवशी यामधलं जे साहित्य आहे ते वाहत्या पाण्यात विसर्जित करा किंवा जे झाडं रोपटे आहेत त्या मातीमध्ये तुम्ही हे साहित्य टाका. पणती जी आहे ती तुम्ही पुढच्या एकादशीला हाच उपाय करण्यासाठी वापरू शकता. उपाय अत्यंत प्रभावी आहे. हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरीही चालेल. जे तांदूळ आपण घेतलेले डिशमध्ये ते तुम्ही पुन्हा वापरू शकता. थोडेसे तुम्ही पक्ष्यांना खायला देऊ शकता. नक्की हा उपाय उद्या शनिवारी भागवत एकादशी दिवशी सगळ्यांनी करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.